नमस्कार मित्रांनो, UDISE+ दोन हजार चोवीस पंचवीस सिरीज मधील हा एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, या अगोदर बरेचसे व्हिडिओ आपण या संदर्भात बघितलेले आहे आणि सर्व व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, UDISE+ दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपणाला शाळेची जी माहिती आपण भरलेली आहे, स्कूल फॅसिलिटी, त्यामध्ये आपल्याला माहिती भरल्यानंतर प्रिव्हियस डाटा स्नॅपशॉट असा एक तिथे टॅब आहे, त्या टॅबची आपण माहिती पाहणार आहोत. सोबतच आपण ती जी माहिती भरणार आहोत आपल्या शाळेची, त्यामध्ये आपल्याला स्कूल रिपोर्ट कार्ड म्हणजे एस आर सी कसं डाउनलोड करायचं, त्यानंतर डिटेल रिपोर्ट कार्ड म्हणजे डी आर सी कसं डाउनलोड करायचं आणि ते आपल्याला कुठे द्यावं लागणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. मोबाईलवरूनच अगदी सहजपणे आपलं हे काम होणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, UDISE+ दोन हजार चोवीस पंचवीस अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. पोर्टलवरील ज्या महत्त्वाच्या टॅब आहे त्या टॅबची माहिती आपण बघणार आहोत. प्रिव्हियस डाटा स्नॅपशॉट काय असणार आहे, स्कूल रिपोर्ट कार्ड म्हणजे एस आर सी काय असणार आहे आणि डिटेल रिपोर्ट कार्ड म्हणजे डी आर सी काय असणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, UDISE+ दोन हजार चोवीस पंचवीसचं हे स्कूल प्रोफाईल अँड फॅसिलिटी हे जे मॉड्यूल आहे त्यामध्ये आपण लॉग इन करून घेतलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस दिसणार आहे आणि यामध्ये काही महत्त्वाच्या ज्या टॅब आहे त्याची माहिती आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर बघा इथे प्रोफाईल अँड फॅसिलिटी यावर आपण आता क्लिक करून घेणार आहोत. लॉग इन अगोदरच झालेला आहे. यावर आता क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे. तर या मॉडेल शाळेची माहिती भरायची आणि ती कशी भरायची याचा लाईव्ह डेमो आपण या अगोदरच बघितलेला आहे. तर मित्रांनो, या मॉडेलमध्ये काही महत्त्वाच्या टॅब असणार आहे, ज्या टॅब आपल्याला अत्यंत महत्त्वाच्या असणार आहे, उपयोगाच्या असणार आहे. तर त्या कोणत्या असणार आहे बघा. तर सगळ्यात अगोदर बघा इथे वर आपल्याला संपूर्ण माहिती आपली दिसणार आहे शाळेची, शाळेचं नाव वगैरे इकडे दिसणार आहे. त्यानंतर आपलं जे स्टेटस आहे म्हणजे आपण या पोर्टलवर या मॉड्यूलमध्ये माहिती भरली की नाही तर ते इथे दिसणार आहे. तर बघा इथे ओव्हरऑल स्टेटस जे आहे ते कम्प्लीट ऑल फॉर्म म्हणून आहे, म्हणजे मी इथे संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे माझ्या शाळेची. त्यानंतर आता थोडं मी झूम करून घेतो. इथे बघा एक टॅब आहे, इथे आपल्याला दिसत आहे प्रिव्हियस डाटा स्नॅपशॉट म्हणून न्यू तिथे फ्लॅश होत आहे, म्हणजे हे नवीन टॅब आहे. तर याचं काम काय असणार आहे किंवा हे कोणत्या उपयोगाचं असणार आहे ते आपण जाणून घेऊ. तर बघा यावर जर आपण क्लिक केलं तर इथे आपल्याला मागचं जे सत्र होतं मित्रांनो त्या सत्राची संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसणार आहे अशा पद्धतीने. तर इथून आपल्याला ती माहिती बघता येणार आहे. डिटेल रिपोर्ट कार्ड आपल्याला मागच्या सत्राचं इथून आपल्याला डाउनलोड करून घेता येणार आहे. तर जर आपल्याला मागची माहिती बघायची असेल आपली ही या वर्षीची माहिती भरण्या अगोदर, तर आपण इथे क्लिक करून ती माहिती बघून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने ती आपल्याला परत जर यायचं असेल तर इथे बघा या बाजूला एक बटन आहे back to current year data म्हणून, तर यावर आपण क्लिक करणार आहोत आणि परत आपण पहिल्या पेजवर आलेलो आहोत, म्हणजे करंट पेजवर आलेलो आहोत. तर इथून आपल्याला आता चालू वर्षाची माहिती भरायची आहे. तर माझी माहिती भरून झालेली आहे, याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी बघितलेला आहे आणि प्रिव्हियस डाटा स्नॅपशॉट काय आहे हे सुद्धा बघितलेलं आहे. जर आपल्याला मागचं मागची जर माहिती बघायची असेल तर आपण तिथून बघू शकता. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची टॅब आहे मित्रांनो, जेव्हा आपण ही संपूर्ण माहिती भरणार आहोत इथे अशा पद्धतीने हे दिसणार आहे आणि ऑल फॉर्म कम्प्लिटेड कम्प्लिटेड आपल्याला या बाजूला दिसणार आहे स्टेटसमध्ये, जे आपल्याला इथे दिसत आहे संपूर्ण फॉर्म भरलेला आहे, कम्प्लिटेड दिसत आहे आणि ओव्हरऑल स्टेटस हे आपलं दिसत आहे इथे. तर मित्रांनो बघा, आता सर्वात खाली इथे आपण स्क्रोल करून आल्यानंतर आपल्याला इथे दोन टॅब मिळणार आहे. एक असणार आहे या बाजूला डाउनलोड रिपोर्ट कार्ड म्हणून डी आर सी आणि या बाजूला एक असणार आहे दुसरं, ते असणार आहे स्कूल रिपोर्ट कार्ड म्हणून म्हणजे एस आर सी. तर हे दोन्ही जे कार्ड असणार आहे हे खूप महत्त्वाचे असणार आहे आपल्यासाठी आणि हे डाउनलोडसाठी ते उपलब्ध असणार आहे आपण माहिती भरल्यानंतर. तर बघा, मी आता आपल्याला हे जे पहिलं कार्ड आहे डिटेल रिपोर्ट कार्ड म्हणून डी आर सी हे डाउनलोड करून दाखवणार आहे. हे आपल्याला डाउनलोड करण्यासाठी यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, आता मी ऑलरेडी डाउनलोड केलं होतं त्यामुळे डाउनलोड फाईल अगेन म्हणून आलेलं आहे. तर आपल्याकडे ते डाउनलोड म्हणून येईल, डाउनलोड आपल्याला करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये ते ओपन करण्यासाठी अशा पद्धतीचं येणार आहे. तर मी आता ओपन करून घेतो. ओपन केल्यानंतर बघा, त्या पी डी एफ स्वरूपामध्ये ते जे कार्ड आहे आपलं रिपोर्ट कार्ड ते पूर्ण इथे अशा पद्धतीने दिसणार आहे. ते आपली माहिती आपण कोणती भरलेली आहे, कशा पद्धतीने कोणत्या सेक्शनमध्ये कोणती माहिती आपण भरलेली आहे, भरलेल्या माहितीचं हे डिटेल रिपोर्ट कार्ड असणार आहे डी आर सी. तर हे अशा पद्धतीने असणार आहे. याची प्रिंट काढून आपण आपल्या जे रेकॉर्ड आहे शाळेचं युडायचं त्या फाईलला आपण लावून ठेवू शकता. त्यानंतर इकडे बघा, दुसरी जी जे टॅब आहे त्यामध्ये स्कूल रिपोर्ट कार्ड, यामध्ये जर आपण क्लिक केलं स्कूल रिपोर्ट कार्ड असणार आहे. हे सुद्धा फाईल मी ऑलरेडी तिथे डाउनलोड केलेली होती, तर मी डाउनलोड पुन्हा करतो त्याला आणि याला इथून ओपन करतो. ओपन केल्यानंतर बघा, आता हे असणार आहे school report card cum certificate, म्हणजे हे आपलं रिपोर्ट कार्ड असणार आहे आणि आपलं सर्टिफिकेट सुद्धा हेच असणार आहे. तर हे मित्रांनो त्यापेक्षा महत्त्वाचं असणार आहे, कारण हे आपल्याला आपल्या वरिष्ठ कार्यालयाला सादर करावं लागणार आहे. तर बघा, हे जे आहे school report card cum certificate अशा पद्धतीचं असणार आहे. इथे शॉर्टकटमध्ये संपूर्ण माहिती आपण जे भरलेली माहिती आहे ते संपूर्ण माहिती इथे आपल्याला दिसणार आहे. आणि या याच्यामध्ये खाली जर आपण आलो तर बघा, validate by H M R principal, तर इथे व्हॅलिडेट तिथे लिहिलेलं आहे आणि इथे सिग्नेचर आपली येणार आहे, नेम येणार आहे, डिग्नेशन आणि कॉन्टॅक्ट नंबर. तर हे संपूर्ण आपल्याला याची प्रिंट काढून हे आपल्याला आपल्या वरिष्ठ स्तरावर सादर करावं लागणार आहे. हे जे रिपोर्ट कार्ड आहे स्कूल रिपोर्ट कार्ड म्हणजे एस आर सी. तर मित्रांनो हे दोन्ही रिपोर्ट कार्ड आपल्याला मोबाईलवरूनच अगदी सहजपणे डाउनलोड करून घेता येणार आहे. पी डी एफ स्वरूपात ते आपल्या मोबाईलला डाउनलोड होणार आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याची प्रिंट कुठूनही काढून घेता येणार आहे. तर UDISE plus दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये आपल्याला स्कूल मॉड्यूलमध्ये आपल्याला ह्या ज्या तीन टॅब आहे अत्यंत महत्त्वाच्या या टॅब आहे आणि मोबाईलवरून आपण त्याचा वापर कसा करायचा किंवा त्यामध्ये जे काही करायचं आहे आपल्याला ते डाउनलोड वगैरे कसं करायचं याची माहिती आपण बघितलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत.